आज लाखो तरुण I T क्षेत्रात करिअर करत आहेत. आकर्षक पगार, परदेशातील संधी आणि प्रतिष्ठा. बाहेरून पाहिलं तर हे आयुष्य अगदी परिपूर्ण वाटतं, पण या चमकदार जीवनशैलीच्या मागे एक काळं सत्य लपलेलं आहे, जे प्रत्येक दिवशी तरुणांच्या जीवनावर गदा आणते. कधी तुम्ही विचार केला आहे का की केवळ तीस ते चाळीस वयोगटातील तरुणांमध्येच अचानक छातीत दुखणे, श्वास घेण्यास त्रास होणे किंवा अचानक मृत्यू का वाढत आहे? हे फक्त योगायोग नाही, ही आहे एक मोठी संकटाची चाहूल. इंडियन हार्ट असोसिएशनच्या ताज्या अहवालाने थरकाप उडवणारे आकडे उघड केले आहेत. भारतातील हृदयविकारामुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी तब्बल पंचवीस टक्के मृत्यू हे चाळीस वर्षाच्या खालील तरुणांमध्ये होत आहेत आणि त्यातही सर्वाधिक बळी कोण देत आहेत माहीत आहे का? ते आहेत I T क्षेत्रातील तरुण कर्मचारी. जागतिक आरोग्य संघटना देखील इशारा देत आहे, जर ही जीवनशैली सुरू राहिली तर पुढील दशकात भारताचे I T क्षेत्र हृदयविकाराची राजधानी ठरेल. तर प्रश्न असा, या संकटावर उपाय आहे का की आपलं तरुणपण खरंच हृदयविकाराच्या सावटाखाली संपणार आहे? याबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आजच्या तंत्रज्ञानाच्या जगात I T क्षेत्र झपाट्याने वाढत आहे. लाखो तरुण या क्षेत्रात करिअर घडवत आहेत. आकर्षक पगार, परदेशी संधी आणि प्रतिष्ठा मिळवून देणारे हे क्षेत्र बाहेरून चमकदार वाटतं, पण त्यामागची कटू सत्यता वेगळीच आहे. सतत संगणकावर काम, दहा बारा तास बसून राहणे, अपुरी झोप, फास्ट फूडवर अवलंबून राहणे, कधीही संपणार नाहीत असे प्रोजेक्ट आणि डेटा लाईनचा ताण या सगळ्यामुळे तरुणांचे आरोग्य बिघडत चाललं आहे. विशेषतः हृदयविकाराचा धोका प्रचंड वाढला आहे. एकोणतीस सप्टेंबर हा जागतिक हृदय दिन या निमित्ताने समोर आलेल्या आकडेवारीवरून संकट किती गंभीर आहे ते स्पष्ट झालं आहे. इंडियन हार्ट असोसिएशनच्या अहवालानुसार भारतात हृदयविकारामुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी तब्बल पंचवीस टक्के मृत्यू चाळीस वर्षाच्या खालील तरुणांमध्ये होत आहेत. यात I T क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे प्रमाण सगळ्यात जास्त आहे. I C M R N D C research दोन हजार तेवीसनुसार दोन हजार अठरामध्ये तरुण I T कर्मचाऱ्यांमध्ये हृदयविकाराचे प्रमाण साठ टक्के होते. ते वाढून आता दोन हजार बावीसमध्ये थेट तेरा टक्क्यांवर पोहोचलं आहे. म्हणजे केवळ चार वर्षात दुप्पट वाढ झाली आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील I T hub म्हणजेच बंगळुरू आणि पुणे येथे रुग्णांच्या नोंदी सांगतात की मागील पाच वर्षात I T कर्मचाऱ्यांमध्ये हृदयविकाराचे रुग्ण तब्बल साठ टक्क्यांनी वाढले आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस दरम्यान तीस ते पंचेचाळीस वयोगटातील I T कर्मचाऱ्यांच्या आकस्मिक रुग्णप्रवेशात बेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. हे सर्व आकडे तरुणांच्या धोकादायक परिस्थितीचे द्योतक आहेत. हृदयविकार अचानक येत नाही, त्याची लक्षणे आधीच दिसतात, पण तरुण त्याकडे दुर्लक्ष करतात. छातीत दुखणे, श्वास घेण्यास त्रास, अंगात थकवा, पाय सुजणे, चक्कर येणं, सतत अशक्तपणा ही प्राथमिक लक्षणे आहेत. सुरुवातीला ती किरकोळ वाटतात, पण त्यातून गंभीर हृदयविकार होऊ शकतो. मुंबईतील हृदयतज्ञ म्हणतात की I T कर्मचाऱ्यांचे जीवनचक्र हृदयविकाराला आमंत्रण देते. दहा ते बारा तास संगणकावर बसून काम, अपुरी झोप, फास्ट फूड, सॉफ्ट ड्रिंक्स आणि सततचा ताण या सर्वांमुळेच कोलेस्ट्रॉल वाढते, रक्तदाब वाढतो आणि मधुमेहाचे प्रमाणही वाढते. ही तिन्ही कारणे हृदयविकाराचे मुख्य शत्रू आहेत. जागतिक आरोग्य संघटनांच्या अहवालानुसार भारतात दरवर्षी होणाऱ्या मृत्यूंपैकी अठ्ठावीस टक्के मृत्यू हृदयविकारामुळे होतात आणि त्यापैकी पंधरा टक्के मृत्यू तरुणांमध्ये होतात. भारतातील I T कर्मचाऱ्यांचा कामाचा कालावधी आणि ताण पातळी हे पाश्चिमात्य देशांपेक्षा तब्बल वीस टक्के जास्त असल्याचंही आंतरराष्ट्रीय अहवालात सांगितलं जात आहे. हृदयविकाराची अनेक कारणे आहेत. सतत बसून राहिल्यामुळे शरीरात चरबी वाढते. ताण कमी करण्यासाठी अनेक तरुण धूम्रपान, मद्यपान करतात, पण या सवयी हृदयाला घातक आहेत. फास्ट फूड आणि साखरयुक्त पेय कोलेस्ट्रॉल वाढवतात. अपुरे पाणी प्यायल्याने रक्तभिसरण नीट होत नाही, त्यामुळे हृदयावर ताण येतो. हे सारे घटक मिळून तरुण पिढीला धोक्यात नेत आहे. यातूनच बचाव करणे शक्य आहे, पण त्यासाठी जीवनशैलीत बदल करावा लागेल. रोज किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यायाम करावा लागेल. चालणे, धावणे, सायकलिंग किंवा योगासने ही उत्तम साधने आहेत. संतुलित आहारात हिरव्या भाज्या, फळे, प्रथिने असावीत. फास्ट फूड टाळून घरचे अन्न खावे. पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. रोज किमान सात ते आठ तास झोप मिळायला हवी. धूम्रपान आणि मद्यपान पूर्णपणे बंद करणं गरजेचं आहे. वर्षातून एकदा संपूर्ण आरोग्य तपासणी केली तर धोका लवकरच लक्षात येऊ शकतो. फक्त व्यक्तींनीच नव्हे तर कंपन्यांनीही जबाबदारी घ्यायला हवी. I T कंपन्यांची कॉर्पोरेट वेलनेस प्रोग्राम सुरू करावेत. नियमित हेल्थ चेकअपची सुविधा द्यावी. ऑफिसमध्ये योगा व फिटनेस क्लासेस आयोजित करावेत. दीर्घकाळ काम करणाऱ्यांना ब्रेक घेणं बंधनकारक करावे. अशा उपायांमुळे तरुणांचे आरोग्य टिकून राहू शकते. तज्ज्ञ सांगतात की जर ही परिस्थिती लवकरच सुधारली नाही तर पुढील दशकात भारताचे I T क्षेत्रच हृदयविकाराची राजधानी ठरेल. हे केवळ वैयक्तिक आरोग्याचे संकट नाही, तर देशाच्या आर्थिक आणि सामाजिक आरोग्यालाही धोक्यात आणणार आहे. जागतिक हृदय दिन आपल्याला आठवण करून देतो की तरुण भारताचे धडधडणारे हृदय धोक्यात आले आहेत. जागतिक हृदय दिन आपल्याला आठवण करून देतो की तरुण भारताचे धडधडणारे हृदय धोक्यात आलेले आहेत. जर आजपासूनच I T क्षेत्रातील तरुणांनी तणावमुक्त जीवनशैली स्वीकारली, नियमित व्यायाम सुरू केला, संतुलित आहार घेतला आणि वेळेवर झोप घेतली तर हे संकट टाळता येऊ शकतं. अन्यथा ही पिढी मोठ्या संकटात सापडण्याची शक्यता आहे. बाकी या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.